हाय, आम्ही आलो गावाला. चला तुम्हाला आमचं शेत दाखवते. हे बघा किती छान वातावरण दिसतंय. हे बघा इथं आमचं घर दिसतंय. आजूबाजूला सगळे घरच घर आहे आमच्या बाजूला. इथे चिक्कूचं झाड. इकडे एवढा मोठा गोठा आहे. हे बघा आमच्या गायांचे फॅन. इथं एक, इथं एक, आतमध्ये पण फॅन आहे. चला शेडमध्ये दाखवते. एवढा सगळा भल्ला मोठा आमचा पसारा. हे बघा इथं एक फॅन आहे, इकडे एक फॅन आहे. हे आमचं गाया पिळायचं मशीन एवढं मोठं. इथं सगळा अंधार आहे. इथं सगळं शेतीचे अवजारं, सगळा पसारा आहे. हा आमचा जुना शेळ्यांचा वाडा. इथं मकाचे कणसं ठेवलेले. इथं एवढी मोठी गव्हाण. आमच्या गायांच्या खाली चटया बघा किती छान आहे. हे बघा इकडं पण मॅटिंग आहे. किती छान निसर्गरम्य वातावरण आहे. ही गायांची पाण्याची टाकी.
सध्या आमच्या शेतांमध्ये बघा किती पाणी आहे. इथं चारीला पाणी आलं. वावरात बघा किती पाणी आहे. इकडं मका आहे. एकदम मस्त वाटतं गावाकडं. हे बघा किती छान दिसतंय. हे पाठीमागं किती छान झाड आहेत. ओ.